पुणे जिल्ह्यात 2 दिवसापासून पावसाचा जोर कायम आहे. पावसाळ्यात हवामान सातत्यानं बदलत असतं आणि ज्याचा परिणाम हा हवाई वाहतुकीवर सुद्धा होताना बऱ्याचदा दिसून येतो. अनेकदा इमर्जन्सी लँडिंगही करावं लागतं. असंच एका हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग करत असताना मोठी दुर्घटना घडली आहे. पुणे जिल्ह्यातील पौड गावानजीक एक helicopter crash झाल्याची ही दुर्घटना आहे. सुदैवानं या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. या दृश्यांच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता किती भयंकर ही दुर्घटना होती. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी प्रत्यक्षदर्शी तिथे मोठ्या संख्येनं होते. प्रत्यक्षदर्शींचं नेमकं काय म्हणणं आहे ऐका.
वरती आम्ही थांबलो होतो. नाही का, आवाज येत होता हेलिकॉप्टरचा खूप जोराने. बघितलं helicopter का ते जोरात आलं आणि अनकंट्रोल झालं आणि ते झाडावरती नाही का मोठ्या झाडावरती आलं, ते नाही का स्लिप होऊन डायरेक्ट इकडं आलं नाही का. तोवर आम्ही वरनं खाली पळत आलो.
हां.
पळत आलो, बघतो तरी helicopter. मग फोन केला ह्यांना पोलिसांना, मग ते आले आणि सगळे मित्र पण होते माझे हे ना.
बरोबर. किती जण होते दादा टोटल हेलिकॉप्टरमध्ये?
चौघ जण होते
चौघ पाच जण.
बर, हेलिकॉप्टरमध्ये?
हेलिकॉप्टरमध्ये, चौघ जण होते. दोन पायलट होते वाटते आणि एक कोणते इंजिनियर होते.
हां. हां.
आणि आम्ही तो वरनं होतो, वरनं आलो पळत आणि बघतो ते असं झालं. मग फोन केला साहेबांना.
हं. किती वाजता झालंय?
असं 2-2:30 वाजले होते तेव्हा.
बर. आणि त्यांची प्रकृती कशी होती तुम्ही आलो तेव्हा?
पायलटला काय लागलं नव्हतं, बेशुद्ध पण होते बाकी सगळे.
हां.
आणि पायलटला नॉर्मल लागलं होतं ते नाही का. ते आले रेस्क्यू, अर्ध्या तासाने रेस्क्यू टीम आले, लगेच रेस्क्यू टीमने सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं.
त्यांना इथं बसवले होतं. पाऊस जास्त होता तर आम्ही नाही का हेलिकॉप्टरचा आवाज आला की नाही का असं जोरा जोरात, आणि तिकडून त्या साईडने helicopter डायरेक्ट तिथं क्रॅश झालं त्या एका झाडावर इथपर्यंत घासत आलं. तर आम्ही इथून वरती होतो, तर तिथून आम्ही पळत नाही का पळत आलो इकडं. मग जरा फोन बिन लावले नाही का पोलिसांना बिलिसांना, मग त्यांनी ते रेस्क्यू टीम आली अर्ध्या तासांनी आणि मग त्यांना मग नाही का उचलून घेऊन गेले आम्ही ह्याला दवाखान्यात, सिम्बायोसिस इथं दवाखान्यात.
हां. किती जण होते काय सांगशील?
4 जण होते सर.
आणि प्रकृती सगळ्यांची कशी होती तुम्ही आल्यावर?
बेहोश खूप बेहोश नाही का हे बेशुद्ध अवस्थेत.
बेशुद्ध.
हैदराबादच्या दिशेनं जात असताना हा अपघात घडलाय. त्यातून पायलटसह 4 प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. यावेळी घटनास्थळी पोहोचलेले पोलीस नेमकं काय म्हणतायत तेही ऐका.
हे आज सकाळी दुपारी साधारणतः 2-2:15च्या, 2:10 ते 2:15च्या आसपास आम्हाला माहिती मिळाली की एक helicopter इथं पौडजवळ कोंडावळे गाव आहे, त्या नदीपासून थोड्या अंतरावर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. तात्काळ आम्ही सदर घटनास्थळी पोहोचून इथं पाहणी केली असता सदर हेलिकॉप्टरमध्ये एक पायलट, एक को पायलट आणि कंपनीचे दोन इंजिनियर होते की ते मुंबईहून हैदराबादला त्यांच्या कंपनी राईडसाठी चालले होते. इथं मुळशी तालुक्यामध्ये आल्यानंतर आपल्याकडं कालपासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि वातावरणातील खराबीमुळं त्यांना पायलटच्या लक्षात आलं की सेफ लँडिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी खूप प्रयत्न केला, परंतु लँडिंग करत असताना सदरचं helicopter झाडावर आदळलं आणि त्यानंतर खाली जमिनीवर कोसळून क्रॅश झालेलं आहे. तर यामध्ये पायलटला किरकोळ जखमा झालेल्या आहेत, त्या बाकीचे दोन इस्मांना थोडा मार लागलेला आहे आणि एक इंजिनियर व्यवस्थित आहेत. तर जखमींना सिम्बायोसिस हॉस्पिटल लवळे या ठिकाणी पुढील औषधोपचारासाठी भरती केलेलं आहे आणि दोघांना पौड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये औषधोपचारासाठी पाठवलेलं आहे.
हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.